नव्वद नव्वद नवा माल आहे ना, नवा माल आहे ना, म्हणून तुला बोललो. दुसऱ्या जाप्यात पाडली आहे, घेतो कशी? चल जाऊ दे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला मित्रांनो आपण आज बावीस नोव्हेंबर रोजीचा मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर हा स्पेशल लागण म्हशींचा व्हिडिओ मित्रांनो, आणि संध्याकाळी तुम्हाला आपल्या चॅनलला दुधाच्या म्हशींचा स्पेशल व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी दाखवणार आहोत. व्यवहार ते झालेले जे व्यवहार आहेत मित्रांनो ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आता तुमच्यासाठी मित्रांनो एवढे लांबून आपण आलेलो असतो बाजारामध्ये, तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्या चॅनलला मित्रांनो नेहमी काही शेतकरी त्यांचे आपल्याला कमी जास्त असते की त्यांचं जे नाव आहे मित्रांनो, भूषण भाऊ आहेत, एकचं नाव आहे अमित अमित असं काहीतरी नाव आहे. तर त्यांचे नेहमी आपल्याला कमी जास्त असतात, त्यांचं आपल्याला नाव पण एकदम ध्यानात आहे मित्रांनो, कारण की एक दीड वर्षापासून आपण व्हिडिओ बनवतोय, तर त्यांची नेहमी आपल्याला कमीच आलेली असते, ते आपल्या लक्षात आहेत. आणि जानेवारी महिन्यामध्ये मित्रांनो आपले काही जे मोजके शेतकरी त्यांच्यासाठी आपण एक गिफ्ट पण देणार आहोत. जे नेहमी त्यांचे जे कमेंट्स असतात त्यांच्यासाठी आपण गिफ्ट पण आहे मित्रांनो. आपण जानेवारी एक जानेवारी किंवा एक ते पाच जानेवारीमध्ये आपण त्यांना गिफ्ट वगैरे पण आपण देणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे, गर्दी वगैरे बघू शकता बाजारामध्ये तुम्ही. तर आपण तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी आपण दाखवणार आहोत तुम्हाला. आता समोर एक म्हैस आहे मित्रांनो, आता ही लागण आहे का आपण विचारणार आहोत त्यांना. दूध तर आहे मित्रांनो या म्हशीला. का हो लागण आहे का ही?
दोन भरोसे.
असं आहे का?
हा, बदलायले सात लिटर दूध आहे, पण सहा फिक्स आहे.
सहा फिक्स राहणार आहे का?
हा, तिचे सांगायचे साठ हजार आहे, मोजाचे पंचावन्न हजार फायनल.
काय किंमत वगैरे याची? फायनल पंचावन्न हजार रुपये सांगायचे, साठ हजार रुपये आणि पोटाखाली पार्टी पण आहे.
हा, साठ हजार. पोटाखाली पार्टी आहे.
तर बघा मित्रांनो वगार आहे सोबत, तुम्हाला वगार पण भेटणार आहे. पंचावन्न हजार रुपयाला फाय फायनल होणार आहे, म्हणजे आठ नऊ हजाराची फक्त वगार आहे मित्रांनो सोबतीला. कोण गावचे तुम्ही?
उकड.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर दहा त्रेपन्न चौऱ्याऐंशी सत्तावन्न.
किती दिवस झाले जणायला हिला?
हिला चार महिने.
चार महिने तर कंप्लीट झालेली आहे. बरोबर. तर मित्रांनो पंचावन्न हजार मध्ये म्हैस होणार आहे तुम्हाला. जर कोणाला घ्यायची असेल म्हैस तर संपर्क करू शकता. लावलेली मित्रांनो, पण ते कसं त्यांनी अजून चेक वगैरे केलेली नाही आहे म्हशीला.
दूध वगैरे आहे म्हशीला. आता इथं व्यवहार चालू आहे म्हशीचा.
अरे ये आदमी हमारा अच्छा है, ये आदमी अच्छा है हमारा.
छोटू दादा, पंद्रह हजार रुपये खर्चा आता नहीं आता काठियावाड़ से यार.
क्या हुआ, क्या रहा?
अब मैंने तो पहले बहुत बोला था.
सेठ वो ये बोल रहा है, मैंने ये आणि ये ऊपर क्या अभी उसको भाड़ा है कि नहीं दो हजार.
हाँ.
मैंने छोटू दादा यार एकदम निपट का वो, अरे काय का बाल लिया वो भगा रहा.
वो लिया ना हमने, बाढ़ लिया ना इसमें जरा. ये तो देखो.
हाँ हाँ,
ये शेट इधर.
छोटू दादा कोई गलत बोला का?
अरे दे दे दान चार मन की दे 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 रे दे.
ओ दे दिल दुख रहा तो मत ले.
तर मित्रांनो, आपण आपण लाईव्ह व्यवहार वगैरे दाखवतोय.
ध्यान दे छोड़ रे. पचहत्तर की वो शेट की ध्यान दे
दे रे इम्रान जान.
किती में शेट?
ध्यान दे उधर
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार में हुआ क्या? कितने महिने की थी हो?
ती तीन महिन्याची होती.
तीन महिन्याची होती का? बरोबर.
म्हैस बी भारी होती.
हा, म्हैस पण भारी होती, जातीवंत होती. तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. ती तुम्हाला म्हैस आपण पूर्ण दाखवतो. तिचा मुखवटा पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. <clears throat> तर या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. आपण घेतली का हो?
हा, येवला.
कोण गावचे तुम्ही?
अर्जुन पहिलवान, अर्जुन पहिलवान, येवला.
बरं, काय नाव तुमचं? बरं बरं.
एक, दोन, तीन.
हे तिकी आपण घेतली का? काही व्यापार आहे का आपला?
नाही, सांभाळायला.
सांभाळायला म्हणजे तोलावर आल्यावर विकायची आपण?
हा, तोलावर आल्या.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, लोक कसं आहे आता, कसं जास्त दुधाच्या म्हशी घेत नाही, तो अशा लागण म्हशी घेतात. आणि आता या ज्या म्हशी मित्रांनो तोलावर आल्यावर कसे एक लाखाच्या किमतीच्या या जाणार आहेत. त्यामुळे अं, जास्त करून आता शेतकरी जे आहेत ते अं, लागण म्हशी घेतात पंचावन्न, साठ, सत्तर हजाराची आणि तिला अं, तोलावर आल्यावर विकतात मित्रांनो.
ये और कम दे देंगे. अरे दो बात की बात
कितने महिने की शेडी?
छह महीने की.
छह महिने की. इसका व्यवहार चालू आहे का? तर बघा मित्रांनो, ही सहा महिन्याची, आता हिचा व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. आता पुढे पण काही म्हशी आहे. पुढे पण आपण तुम्हाला म्हशी दाखवतो. चला, आता ही जी दावण आहे मित्रांनो, आपलं धुळे बाजारामध्ये पण त्यांची दावण असते. बुरा शेटची त्यांची दावण आहे. आता ही जी दावण आहे बुरा धुळे बाजाराचे जे व्यापारी त्यांची जी दावण आहे, तिथं दावण असते मित्रांनो मालेगावच्या बाजारामध्ये त्यांची. आता पुढे दाखवतो तुम्हाला, आपले जे गवडी आहेत ना त्यांच्याकडचे ज्या म्हशी त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत.
तर मालेगावचा जो बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशीसाठी हा प्रसिद्ध असा बाजार आहे. आता एक म्हैस बघा मित्रांनो, जाफराबादी जातीमध्ये अं, शिंग वगैरे पगडी वगैरे बघू शकता तुम्ही.
भाऊ शिरसाट.
हो हो किती महिन्याची भाऊ ही?
साडेतीन महिन्याची, साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची का?
हा,
काही मागणी वगैरे लागली काय म्हशीला?
मागणी लागते आता, बाजार आहे साठ पासष्ट.
साठ पासष्टला मागत आहे का?
प्युअर जाफराबादी आहे. माल बघा, म्हशीचं माप बघा.
प्युअर प्युअर जाफराबादी. अरे वा.
हा, सडात एकदम मनमोकळी.
आणि दूध पण आहे का हिला?
दूध आहे सहा लिटर म्हशीला.
दो दोघं टायमाचं सहा लिटर दूध आहे.
साडेतीन महिन्याची गाभण, साडेतीन महिन्याची गाभण.
हा, आणि साडेतीन महिन्याची गाभण आहे.
हा, साडेतीन महिन्याची गाभण.
कितीपर्यंत होईल फायनल तरी?
फायनल पंच्याहत्तर ला द्यायची आपल्याला फायनल.
पंच्याहत्तर त्याला द्यायची आहे. आणि तोल्यावर आल्यावर कितीला देईल तरी अंदाज?
एक दहा, एक पंधरा.
एकदा एक पंधरा. तर बघा मित्रांनो, तोलावर आल्यावर एकदा एक पंधराला विकली जाणारी म्हैस आहे.
वडा पुढं वडा म्हैस बघा म्हैस.
तर म्हैस बघा, शिंग वगैरे बघू शकता तुम्ही, गोल शिंग आहेत बघा तुम्ही, जाफराबादी जातीची आहे. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं तुमचा, जर कोणाला शेतकरीला घ्यायचं असेल तर.
नव्वद एकवीस पंच्याण्णव चौऱ्याहत्तर ब्याऐंशी.
नेहमी आणता का तुम्ही म्हशी मालेगावच्या बाजाराला?
हो हो, नेहमी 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 नेहमी.
कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही फक्त मालेगावचा बाजार करता, फक्त एकच.
फक्त एकच बाजार, मालेगावचा बाजार, पण खात्रीची आणि गॅरंटीच्या म्हशी असतात आपल्या.
हो, आपण अं, घरी म्हशी आपल्या एकदम कात्रीच्या म्हशी, काही बात नाही, जाफराबादी म्हशी.
बरोबर बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण म्हैस दाखवलेली.
साडेतीन महिन्याची, साडेतीन महिने दूध आहे, सहा लिटर.
आता तुम्ही कसं आहे मित्रांनो, मला कॉल करून विचारतात की पंचावन्न हजारमध्ये आपल्याला लागण म्हैस भेटेल का? तर मित्रांनो पंचावन्न हजारमध्ये कसं आहे, गावरान म्हैस भेटते, ओरिजिनल जाफराबादीची भेटत नाही, मिक्समध्ये भेटते. आता ही म्हैस बघा मित्रांनो, हिचा पण व्यवहार चालू आहे.
नाही नाही, तू हे बघ, माझं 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 काम कसं राहतं तुला माहिती ना, दोनच शब्दात राहतं फक्त.
जर व्यवहार झाला तर तुम्हाला दाखवणार.
हे ते जाऊ दे, बाकीचं मी जाऊ देणार आहे का? मला काय करायचं, फक्त हा म्हण, जाऊ इकडं आण. घे रे. हा भाऊ दिले, जाऊ दे, पाणी पाणी विशाल तेवढ दिली दिली दिली, जाऊ दे जाऊ दे भाऊ, ते त्याचा आपला दोस्त आहे तो, जाऊ दे.
चालू आहे इकडे, चालू आहे ना.
बांध रे इथं, बांध रे, बांध इथं बांध.
तर मित्रांनो या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. कितीचा व्यवहार झालेला आहे ते तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तसं
रे फोडून द्या ना, द्या ना आपला माहिती तुम्ही आता.
भाऊ किती महिन्याची होती?
तीन महिने होती भाऊ.
तीन महिन्याची होती का? किती झाला व्यवहार?
ये सत्तर किती झाला?
पंच्याहत्तर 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 हजार.
सत पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार झालेला आहे. आता म्हैस पण तशी माही आहे मित्रांनो, मोठी म्हैस आहे आणि ओरिजिनल जाफराबादी जातीची आहे. पंच्याहत्तर हजारचा व्यवहार झालेला आहे. आता कोण सत्तर सांगताय, पण पंच्याहत्तरचा झालेला आहे. आपल्याला व्यापारी सांगतात, ज्यांची म्हैस होती ते आपल्याला पंच्याहत्तर सांगताय आणि ज्यांनी घेतलेली ते पण आपल्याला पंच्याहत्तर सांगताय. दूध पण आहे म्हशीला, असेल काहीतरी दोन चार लिटर दूध. ते दुधाचं काय आपण बघा मित्रांनो, लागण म्हैस घेतली तर दुधाचा काही विषय राहत नाही. आता या म्हशी आहेत, आता ही म्हैस बघा मित्रांनो, गिरमध्ये आहे.
तर मुकोटा बघा मित्रांनो हिचा. भाऊ किती महिन्याची?
साडेतीन महिन्याची, चार महिने.
ही साडेतीन महिन्याची आणि चार महिन्याची, चार महिन्याची का? काय भाव यांचा?
हा, एकदा.
भाव किती आहे? एक दासा दोघी म्हशींचा एक दहा एक दासा भाव आहे का?
हा, एकदा एकदा एकदा.
बरं बाळ्या.
तर मित्रांनो म्हशी बघा, दोघींचा एकदा एक दासा भाव आहे. म्हैस पण किंमत असते मित्रांनो. आता या म्हशी जशी क्वालिटी राहील ना तशी तुम्हाला किंमत बघायला भेटणार आहे. त्या म्हशी तशी आहे, तुम्हाला मागून दाखवून देतो. आपले शेतकरी कमेंट्स पण करतात की मागून म्हशी दाखवा, तर ते पण तुम्हाला दाखवून देतोय आपण. तर मित्रांनो खास करून आपण तुमच्यासाठी एवढे बाजार कव्हर करतो की परिपूर्ण तुम्हाला आपण दाखवतो मित्रांनो. कुठल्याच युट्यूबवर चॅनलला तुम्हाला बघायला भेटणार नाही, जे आपण असं कोणी तुम्हाला स्पष्टपणे काही दाखवणार नाही. आपण तुम्हाला व्यापार व्यवहार झालेले पण दाखवतो, सर्व गोष्टी आपण दाखवतो मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करत जा तुम्ही. आणि कसे आपले बरेचसे शेतकरी मित्र हे चॅनलला सबस्क्राईब करत नाही, फक्त व्हिडिओ बघता तुम्ही, पण चॅनलला सबस्क्राईब करत जा तुम्ही. बाजार बघा मित्रांनो, एकाच नंबरचा असा बाजार भरलेला आहे. आणि जे आपल्याकडे जे व्यापारी आहेत त्यांचे तुम्हाला म्हशी दाखवलेले आहे. इकडे एक म्हैस आहे, लागण आहे का खरी ते पण आपण तुम्हाला सांगणार आहोत. भाऊ किती महिन्याची?
सात महिन्याचे आहे दादा, पाच सात एक दिवस कमी आहेत फक्त.
सात महिन्याची आहे का?
हा, भारतीनगर.
कोण गावचे तुम्ही? शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय किंमत वगैरे लावली आहे म्हशीची?
साठ हजार.
हिची साठ हजार पण सांगताय. तर मित्रांनो सात महिन्याची आहे, साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. तुम्हाला आपण नंबर सुद्धा देणार आहोत, त्यांचा शेतकरी आहे. नंबर आहे का बाबा आपला? नंबर आहे का तुमच्याकडं? बोला.
ब्याऐंशी झिरो आठ ऐंशी सोळा एकोणतीस.
इथं काय कोणी मागितली का बाजारमध्ये?
मागितली
काय भाव मागत आहे?
पन्नासची.
पन्नासची मागत आहे. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
पंचावन्न.
पंचावन्नच्या अपेक्षा आहे. तर मित्रांनो साठ सांगायचे, पंचावन्नला भेटणार आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, तुम्ही किंमत सांगितलेली, नंबर दिलेला आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा तुम्ही. शेतकरी आलेले. आता मित्रांनो या बाजारामध्ये बरेचसे म्हणजे जेवढे शेतकरी आलेले मित्रांनो बाहेरचे, ते आपले व्हिडिओ बघून येतात मित्रांनो इथं बाजारामध्ये. आणि आपण जे तुम्हाला दाखवतो मित्रांनो ते तुम्हाला कुठल्या चॅनलला बघायला भेटणार आहे. तुम्ही दुसरे चॅनल पण सर्च करून बघा, त्यांचे पण व्हिडिओ बघा, माझे पण व्हिडिओ बघा, तुम्हाला एक फरक कळणार आहे.
ही आपल्या दोघांची बात आहे. हा, म्हणून तर बोललो मी तुला. बोल, घेतो कशी बोल.
तुला सांगितलं.
नाही, आडी नको लावून धरू चौदा. ही तुझी माझी बात आहे. प्रांजने मला नाही बोललो मी तुला.
बोला, सहा महिन्याची.
जाऊ दे हजारची आणि पाचशेची व्याज कमी जास्त तरी मग घेतो का तू?
टाकले मारतो फक्त, मार. नाही मार रे, मार फक्त तू.
सगळे गिऱ्हाईक मागू राहिले तुझ्यासाठी बात. एक व्यवस्थित बोलतो का? घेतो का तू? नाही ना, तू देऊ नको काढून घेऊ. घेतो का म्हैस?
सांगितलं ना तुला मी. पैसे सहा महिन्याची सहा.
सहा महिन्याची ऐन कडक उन्हाळ्यात चालणारी म्हैस आहे.
तर म्हैस बघा मित्रांनो, सहा महिन्याची, तुम्हाला शिंग पगडी वगैरे दाखवतो. अरे वा, बघा मित्रांनो.
पैसे ना म्हैस चले.
सहा महिन्याची.
अरे भाऊ, मी मी तू नव नव नवा माल आहे ना, नवा माल आहे ना, म्हणून तुला बोललो. दुसऱ्या ताब्यात पाडली आहे. घेतो कशी? चल जाऊ दे.
दत्तू भाऊ काय भाव झाले तरी तरी सांगा सांगा ना तुम्ही.
हा? साठ हजार रुपयाची दिली होती.
साठची दिली का? तर मित्रांनो दत्तू बरोबर दत्तू गवळी यांचा म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
सहा महिन्याची. एक मिनिट कुठे आहे रे?
साठ हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आपल्या ओळखीचे सर्व व्यापारी जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर अगोदर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमची ओळख करून देईल. सर्व आपल्या ओळखीचे व्यापारी आहे मित्रांनो. फसवणूक वगैरे होणार नाही, गॅरंटीच्या म्हशी भेटणार आहे तुम्हाला. ही किती महिन्याची भाऊ ही?
ही तीन साडेतीन महिन्याची आहे.
काय भाव हिचा?
तिचे सत्तर हजार रुपये सांगू राहिलो.
सत्तर सांगायचे. नाव काय भाऊ आपलं?
पप्पू गवळी.
नंबर सांगा बरं तुमचा.
साठ हजार रुपयाची दिली.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी चौदा चौदा.
बरोबर. तर मित्रांनो आपले खात्रीचे व्यापारी, कधी या तुम्ही यांच्याकडे तुम्हाला म्हशी भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.